नमस्कार मंडळी, आम्ही बसलोय शेतात. हे बघा, मस्त असं बाजावर आत्ताच आलोय. लिंबाचं झाड आहे, छान सावली पडली आहे. आणि इकडं पाठीमागं चिंचेचं झाड आहे, पण चिंचा काही लागलेल्या नाही, त्या लहान आहे अजून झाड चिंचेचं. आणि पोरांचं चालू आहे, सुट्टी आहे आज. आज त्रिपुरारी पौर्णिमा आहे, त्याच्यामुळे सुट्टी आहे. आलो शेतात सगळीच. राधा पडची झाडावर. इकडं गुन्ह्याला बांधलंय, गुन्ह्यात सोन्या मेला आहे आमचा, है नाही? कसा पडलून मेला, कसा पडला?
शिंगावर घसरून गेला.
शिंग काहीतरी झालं वाटतं, अडकलं दाव्यात आणि ती काय झालं काय माहिती, ती मेलाच. पडशील सोहम. सोहमची चालू आहे मस्ती. सोहमला नुसतं मस्ती करायला पाहिजे, नुसता दंगा चालू असतो. शेतात आलं तरी गप्प बसा, पडचाल राधा, पडशील वरून बघ करणं डोक्यावर. माझ्या झाडावर चढले, एवढ्या उंच उंच चढले.
समय करा आणि
नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. सोहम पडशील बाजवून खाली, उड्या मार नको, पाय अडकल कपडे त्या. चल तिकडं आपण वांग्याची झाड बघून येऊ. वांग्याची झाडं लावली होती ना मध्ये, घासात लावली होती.
कडायचं.
कुठं आहे ती का नाही, इकडे घासात लावली होती मध्ये मी आल्यावर. मस्त गहू आलाय बघा, बारीक आहे पण अजून. आणि पलीकडच्या बाजूला ज्वारी.
घास नाही.
मग काय, ही घासच आहे, एवढा मोठा आलाय घास. दिसतं ही घासच आहे. ही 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 वांग्याची झाडं काय झाली असतील, आली असतील का? ही ऊस नाव सोम,
त्याच्या पलीकडून
त्याच्या पलीकडून ऊस आहे, पण ही अलीकडचा घास आहे. मोठ्या झाले ते भेंड्या चांगल्या. कांदा लावलं त्यावेळेस लावलेले ते भेंड्या, छान आले ते. पण फवारल्याशिवाय काय येत नाही, नाहीतर नाही फवारलं तर सगळं कीटक होते. पहिलं फवारलं नव्हतं, पण पहिल्यांदा तोडताना सगळे काय. आणि व्हिडिओ आवडला तर कमेंट पण करून नक्की सांगा. वांग्याच्या झाडाला फुलं आले ती पण आता वांगी पण चालू होते. भरपूर फुलांनी गच्च भरले आणि कळ्या पण भरपूर लागल्या त्या वांग्याच्या झाडाला.
चला. भरपूर मिरची कशाने सुकली ती काय माहिती.